नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज तुम्ही बघितले सुरुवातीला की कसे छान असे लाडू बनलेले आहेत. तर आजच्या लाडूचं नाव आहे आपलं चुरमा लाडू. सो चुरमा लाडू बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी घेतलेले ड्रायफ्रुट्स, ते आपल्या वजन करून घ्यायचे. आता ही जी वजनची मशीन माझ्याकडे ऑलरेडी आहे, ही आपल्याला ॲमेझॉनला सहजपणे मिळते. पण काय होतं की आपण जर जास्त क्वांटिटीमध्ये नेहमी सामान भरत असतो, सो आपल्याला जर कमी कमी ग्रॅममध्ये वगैरे हवं असेल तर ही मशीन अतिशय उपयुक्त आहे. तर मी सध्या ड्रायफ्रूट्स सगळे 30-30 ग्रॅम वजन करून घेतले आणि तूप घेतलेले 150 ग्रॅम. नंतर घ्यायचं आहे आपल्याला गव्हाचं पीठ. हे गव्हाचं पीठ जे आहे ते भाजून वगैरे घेतलेलं नाही आहे. आपण जनरली लाडू करण्यासाठी गहू भाजतो आणि मग दळून आणतो, पण हे आपलं जे चपातीसाठी वापरतो आपण पोळीसाठी तेच आहे. सर्वात प्रथम मी हे 350 ग्रॅम एवढं मी पीठ घेतलेलं आहे. ह्याच्यामुळे जवळजवळ आपले 0.75 किलो ते 1 किलो लाडू सहजपणे होतात. जे 150 ग्रॅम आपण तूप घेतलं होतं ते आपल्याला तूप असंच डायरेक्ट, आणि हे साजूक तूप आहे, गोवर्धनचं वापरलेलं आहे मी, तर हे मी घेते. थोडंसं तूप साईडला ठेवते, ड्रायफ्रुट्स वगैरे फ्राय करायचेत आपल्याला, किंवा अजून लागलं तर आपल्याला 3 ते 4 चमचे तूप याच्यामध्ये लागणार आहे. पण सध्या मी 150 ग्रॅम तूप एवढं वजन करून घेतलं होतं आणि त्यातलं अगदी 1 ते 1.5 चमचा तूप साईडला ठेवलेलं आहे. आता ही प्रोसेस जी आहे ना आत्ताची, ही सर्वात महत्त्वाची प्रोसेस आहे. ती म्हणजे तुपामध्ये आपलं हे जे पीठ आहे ते व्यवस्थित मचकंदून घ्यायचं आहे आपल्याला. तूप अतिशय म्हणजे त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे स्प्रेड झालं पाहिजे. हे अशा प्रकारे ना चोळून चोळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला तुपामध्ये आणि मगच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर हे जे चुरमा लाडू आहेत ना, टेस्टी, अगदी सुंदर, पण कसं आहे की हे जे प्रमाण आहे हे या प्रमाणात जर कराल ना तुम्ही तर अगदी परफेक्ट असेच लाडू तुम्हाला मिळतील आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी ठिसूळ असे खाता येणारे आणि सगळ्यांना आवडणारे असे लाडू आहेत. तर आता आपल्याला मिळायचं आहे पीठ. तर जसं आपण चपातीसाठी मळतो तसं नरम पीठ नाही आपल्याला मळायचं आहे. पाणी थोडं थोडं घेऊन थोडंसं पीठ मळताना आपल्याला त्रास होणार आहे, कारण की याच्यामध्ये आपण तूप ऑलरेडी टाकलेलं होतं, तर थोडंसं बाइंड व्हायला ह्याला थोडंसं मुश्किल होते. पण हळूहळू थोडं थोडं आपल्याला पाणी त्याच्यामध्ये ॲड करून अंदाज घेऊन कडक असा गोळा आपल्याला मळायचा आहे. जसं पुरीला आपण मळतो त्याच्यापेक्षाही थोडंसं कडक मळलं तरी चालणार आहे. तर कडक असा गोळा जेवढं कमी ह्याच्यामध्ये पाणी टाकून तुम्ही मळाल तेवढं अतिउत्तम. तर मी व्यवस्थितपणे त्याला मळून घेते. बघा, मला ना एका हाताने ॲक्च्युली करायला सुद्धा जमत नाहीये, कारण की गोळा जो आहे तो फार कडक आहे. आता दोन्ही हाताने व्यवस्थित मळून मी घेतलेला आहे. सो हे अशा प्रकारे गोळा आपला तयार झाला की याचे आपण ना छोटे छोटे असे बॉल्स करून घेणार आहोत.
तर हे अशा प्रकारे त्याला मी थोडंसं लांबट आकार देऊन असं बोटांचे ठसे उमटवतात ना तसं करते, म्हणजे फ्राय व्यवस्थित होतील, जेणेकरून की जेवढं कमी तुम्ही गोळा घ्याल आणि पातळ असं तुम्ही असं लांबटसुद्धा करू शकतो आपण, आणि मग असं दाबायचं म्हणजे मग ते छान फ्राय होतात. हे आपल्याला तेलामध्ये किंवा तुपामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे. फ्राय करण्याची जी प्रोसेस आहे ना ती अतिशय काळजीपूर्वक, कारण की काय आहे याला मंद आचेवरती आपल्याला कंटिन्युअसली फ्राय करून घ्यायचे. सो हे बघा, हे सगळे गोळे मी अशा प्रकारे बारीक बारीक करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला करायचे आहेत फ्राय. मी तेल घेतलेलं आहे, तेल व्यवस्थित तापलेलं आहे. याच्यामध्ये आपण वन बाय वन ह्याच्यामध्ये टाकूया हे सगळे गोळे. आणि फ्लेम लहानच आहे आणि तेलही खूप तापलेलं नकोय की टाकल्या टाकल्या लगेच असं लालसर पडेल असं आपल्याला नकोय. मंद आचेवरती व्यवस्थितपणे आपले ते गोळे शिजले पाहिजेत. हे एका वेळेस शिजण्यासाठी जवळजवळ एक 15 मिनिटं लागतात, पण ते किती वेळ आपण बघायचं तर ते मी सांगते तुम्हाला की याच्यामध्ये गोळे टाकल्यानंतर पटकन आपल्याला हलवायचं नाहीये. सुरुवातीला असंच एक 5 मिनिटं ठेवून द्यायचे. हळूहळू ते जे गोळे आहेत ना ते आपल्याला वरती आल्यासारखे वाटतील. हे बघा अशा पद्धतीने थोडे तरंगायला लागतील. आणि तरीसुद्धा गॅसचा फ्लेम मी तेवढाच ठेवलेला आहे, कारण सफिशियंट तेल असं तापलेलं आहे आणि खूप काही हलवा हलव नाही करायची. थोड्या थोड्या वेळाने आपण त्याला पलटायचं आहे फक्त थोडं थोडं. आणि बघा इतका कलर येईपर्यंत मी त्याला गॅसवर ठेवलेलं होतं मंद आचेवरती. तर हे व्यवस्थित छान कलर असा ब्राउनिश आला पाहिजे. बाकीचे जे आहेत ते सुद्धा मी तळून घेते. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर ही तुम्ही एकतर सर्वात पहिले तुम्ही करून बघा आणि परफेक्ट असं प्रमाण आहे, अजिबात रेसिपी तुमची बिघडणार नाही. आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आता हे बघा, हे अशा प्रकारे बघा दुसरं सुद्धा जो आपण घाणा जो केलेला आहे हे सुद्धा ब्राउनिश झालेले आहेत, तर हे पण मी पूर्ण तळून घेतेय. मग त्याला थंड करूया आणि मग पुढची प्रोसेस करूया. आता हे बघा, हे व्यवस्थित थंडही झालेत थोडे थोडे. आता ह्याला आपल्याला हातानेच हे अशा प्रकारे सहजपणे तुटतात अगदी, कारण आपण तूप वगैरे वापरलेलं आहे ह्याच्यात भरपूर, सहजपणे त्याचा असं चुरा होऊ शकतो. तर असं तोडून तोडून घ्यायचे, कारण हे आपल्याला जे आहे ना मिक्सरला लावायचे आणि याचं एक पीठ अगदी जेवढं बारीक करता येईल तेवढं तुम्ही बारीक करू शकता. तर तेवढं आपल्याला पीठ बनवून घ्यायचंय आणि मग याचे आपल्याला लाडू वळायचे. सो मी हे असे प्रत्येकाचं करून घेतेय, बोटानेच तोडून तोडून घेतेय थोडंसं. तोपर्यंत आता काय करायचं आपल्याला, आपण जे तूप ठेवलं होतं यातलं 2 ते 3 चमचे मी तूप टाकले. सगळे ड्रायफ्रुट्स ब्राउनिश होईपर्यंत मी हे केलेले आहेत. आपल्याला तळून घ्यायचे त्याच्यामध्ये. काजू आणि बदाम ह्याचे काप जे अगदी बारीक नाही केले, दाताखाली लागतील अशा प्रकारे मोठे मोठे काप आहेत. आणि हे ब्राउनिश होईपर्यंत थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे. बघा कलर परफेक्टली बदललेला आहे, करपवायचे नाहीत आपल्याला. सो लगेच काढून घेऊया.
करायलाही सोपे आहेत अगदी आणि पटकन होणारे आहेत. आणि घरात तर आपल्याला लाडू वगैरे हे असे पदार्थ आणि पौष्टिक तर हवेतच. आणि चुरमा लाडू जनरली आपण घरात बनवत नाही, मेथीचे लाडू वगैरे बनवतो. तर ही रेसिपी अतिशय सुंदर आहे, अगदी टेस्टी, खूपच टेस्टी होतात. तर ह्याच्यामध्ये मी कलिंगडाच्या बिया आणि हे मनुके टाकलेले आहेत. याच्यामध्ये तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स तुम्ही वापरू शकता, अक्रोड वगैरे वापरू शकता. मनुके उमळेपर्यंत मी हे शिजवून घेतलेलं आहे. आणि मग आता ह्याच्यामध्ये तूप ऑलरेडी आहे, याच्यामध्ये अजून एक चमचा मी तूप टाकलं आणि मग नंतर गूळ वितळायला स्टार्ट केलं. आता आपल्या लाडू जे वळायचे आहेत ह्याच्यामध्ये आपल्याला हे गूळ टाकायचे त्या मिश्रणामध्ये. तर ते जे आपण गव्हाच्या पिठाचे गोळे बनवून फ्राय केले होते ते सुद्धा बारीक झालेले आहेत, मिक्सरमधून मी काढलेले आहेत, तर त्याचं पीठही मी करून घेतलेलं आहे. आणि हे गूळ वितळायला एक साईडला मी ठेवून दिलेलं आहे. तर गूळ पूर्णपणे वितळलं की लगेच गॅस आपल्याला घालवायचा आहे, म्हणजे पाक वगैरे करत बसायचं नाही आपल्याला. तर मी एक साईडला आपण जे पीठ घेतलं होतं मी मिक्सरमधून काढून घेतलं आहे. सगळे हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते मी आता ह्याच्यामध्ये टाकून घेते आहे. आणि मग नंतर ह्याच्यामध्ये टाकायची आपल्याला वेलची पावडर. मी 1 ते 1.5 चमचा अशी मी वेलची पावडर भरपूर टाका, छान वास येतो. आणि याच्यामध्ये आपण जे गूळ वितळवलं होतं हे सगळं गूळ ह्याच्यामध्ये मी ओतलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडंसं गरम असेपर्यंत थोडंसं थांबू शकतो आपण, पण मीडियम, खूप थंड नका करू. आणि मग लगेच लाडू आपल्याला वळायला घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने मी खसखस थोडीशी घेतलेली आहे बाजूला भाजून आणि त्याच्यामध्ये थोडंसं असं कोट करते, दिसायला सुद्धा छान आणि मस्त वाटतात. आणि मस्त असे लाडू आपले तयार झालेले आहेत. आपण सगळे लाडू आपण वळून घेतेय मी. त्याच्यामध्ये खसखस वरतून लावा किंवा ते अगदी ऑप्शनल आहे, ते नाही लावलं तरी लाडूच्या टेस्टमध्ये काही फरक पडणार नाहीये. बघा सुंदर लाडू तयार झालेला आहे, अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा, त्याच्यापेक्षाही मी म्हणेन उत्तम. पण करून बघा खरंच. जर लाडू वळताना थोडंसं काही प्रॉब्लेम वाटत, कारण आपण पाक एकतारी वगैरे बनवलेला नाहीये, तर मग आपल्याला काय करायचं, थोडं थोडं तूप टाकायचं त्याच्यामध्ये, ते आपल्याला मग लाडू वळायला जरा सोपं पडेल. मग लाडू त्याच्यापासून आपण वळून घेऊ शकतो. सो आपण अर्धे मी खसखस लावून करते, तर अर्धे मी बिना खसखसचे करते. तर छान असे लाडू आपले तयार झालेले आहेत. हे बघा सुंदर लाडू झालेले आहेत आणि जेवढे दिसायला सुंदर दिसतात व्हिडिओमध्ये त्याच्यापेक्षा खाण्यासाठी अतिशय सुंदर. नक्की करून बघा, अतिशय सुंदर रेसिपी आहे, तुम्ही नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र तुम्ही विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.